इचलकरंजी इथं झालेल्या कबड्डी स्पर्धेत किशोर गटात हुपरीचा शिवशक्ती तर किशोरी गटात बाचणीच्या जय हनुमान संघानं अजिंक्यपद पटकावलं. या स्पर्धेतून निवड झालेले खेळाडू मनमाड, नाशिक इथं होणाऱ्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणार आहेत. इचलकरंजीतील बालभारती क्रीडांगणावर किशोर आणि किशोरी निवड चाचणी स्पर्धा पार पडली. गुरुवर्य DN Kaundade क्रीडानगरीत अत्यंत रोमहर्षकरित्या झालेल्या या स्पर्धेत किशोर गटात सेमीफायनलमध्ये हुपरीच्या शिवशक्ती संघानं मालसवडेच्या साधना संघाला हरवून तर हुपरीतील अनिकेत फाउंडेशन संघानं कौलवच्या हिंदवी संघाला हरवून फायनलमध्ये प्रवेश केला. अंतिम सामन्यात शिवशक्ती संघानं अनिकेत फाउंडेशन संघावर 6 गुणांनी विजय मिळवून विजेतेपद पटकावलं. किशोरी गटात सेमीफायनलमध्ये भुयेवाडीच्या राजमाता जिजाऊ संघानं मालसवडेच्या साधना संघाला हरवून तर बाचणीच्या जय हनुमान संघानं शिवशक्ती हुपरी संघाला हरवून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामन्यात जय हनुमान संघानं राजमाता जिजाऊ संघावर 18 गुणांनी विजय मिळवून विजेतेपद मिळवलं. स्पर्धेचा बक्षीस समारंभ डॉक्टर अरविंद माने, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, संदीप माने, दशरथ काळे, उत्कर्ष सूर्यवंशी, Kolhapur जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह संभाजी पाटील, उपाध्यक्ष भगवान पवार, रमेश भेंडीगिरी, उदय चव्हाण, अण्णासाहेब गावडे, शेखर शहा यांच्या उपस्थितीत पार पडला.